तर कामावरती असताना किंवा कामाच्या संबंधित काही गोष्टी करताना, म्हणजे जरी तो कामापासून दूर गेलेला असेल कामगार, पण तो कामाचा भाग म्हणूनच जर अशा काही गोष्टी करत असेल, तर अशा वेळेस त्याचा जर अपघात झाला, त्या अपघातामध्ये कदाचित त्याचा मृत्यू झाला किंवा तो परमनंटली डिसेबल झाला किंवा त्याला काही दुखापत अशी झाली की किंवा त्याचं एखादं अवयव निकामी झालं, तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये त्या कामगाराला काही नुकसान भरपाई ही मालकांनी देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी हा कायदा केला गेलेला आहे.
अच्छा, म्हणजे वर्कमनचं एम्प्लॉयी हे नाव झालं असलं तरी पण त्याचा गाभा तोच ठेवून दिलेला आहे.
हो, हो, हो.
मग आता हा कायदा कंत्राटी आणि जे परमनंट आहेत, तर ह्या दोघांना पण अशा प्रकारच्या कामगारांना लागू आहे?
हो, हा सगळ्याच प्रकारच्या कामगारांना लागू होतो, की जिथे अपघात घडला आणि तिथे त्या कामगाराला म्हणजे तिथे कामगार संख्येचाही प्रश्न नसतो. त्या अनुषंगाने जर काही डिझिजेस त्यांना झाले, काही रोग झाले त्या कामावरच्या एकूण, जसं आता सिमेंट इंडस्ट्री आहे, तिथल्या कामगारांना लंग्सचे वगैरे आजार होऊ शकतात. तर ते कामाच्या ठिकाणावर असलेल्या वातावरणामुळे जर त्यांना आजार झाले, तर अशा आजारांची लिस्ट पण त्या कायद्यात दिलेली आहे. तर त्याच्यासाठी देखील नुकसान भरपाई त्याला दिली जाते.